नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जेवढे संत वाढले देशभरात एवढे कुठे नसतील. आणि ईश्वरी शक्तीला जशी सीमा नाही तशीच भक्तीला सुद्धा सीमा नाही. आणि भक्तीमध्ये लीन होत देगलूरकर मंडळी या ठिकाणी देगलूरहून शिर्डीकडे पायी दरवर्षी जातात. तर त्यांची ही परंपरा किती वर्षांपासूनची आहे आणि या या संदर्भाने नेमकं त्यांचं मत काय असणार आहे, आपण या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आप
ओम साईराम. सर्वप्रथम तुमच्या न्यूज चॅनलचे मी शब्द सुनानं स्वागत करतो. आमची ही देगलूर ते शिर्डी पदयात्रा दोन हजार नऊ मध्ये आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक अशा तिन्ही राज्याच्या प्रांताच्या सीमेवरतून आम्ही आरंभ केलेली परंपरा आहे. आणि आज या पदयात्रेला दोन हजार चोवीसला पंधरा वर्ष पूर्ण होत आहेत. देगलूर येथे साई मंदिर, साई सेवा मित्रमंडळ असे संयुक्तरित्या श्री आमचे मार्गदर्शक सुभाषरावजी वडगावे सर यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा निघालेली असते. या पदयात्रेमध्ये सर्व हिंदू, मुस्लिम, शीख भाई सर्व समाजाचे बांधव पायी चालत असतात. आमचा एकच उद्देश आहे, बाबांना नतमस्तक होण्यासाठी एक जानेवारी नऊ वर्ष नूतन वर्षाच्या पहिल्या आरंभी आम्ही इथं मार्गस्थ होतो देगलूरून आणि मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर हिंदू परंपरेला जपत तिळगुळ देऊन एकमेकाला बाबाच्या चरणी तिळगुळ अर्पण करण्यासाठी ही आम्ही पदयात्रा चौदा जानेवारीला मकर संक्रांतीशी आम्ही शिर्डी नगरीमध्ये पावन भूमीमध्ये आम्ही नतमस्तक होत असतो. या मार्गस्थ होताना अहमदपूर नगरीमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून इथले साई सेवा मित्रमंडळ आम्हाला खूप खूप सेवा बाबाच्या चरणी अर्पण करत आहेत. त्या सर्व अहमदपूर भावांचं आणि पत्रकार भावांचं आणि न्यूज चालनाचं सगळ्यांचं शब्दशून्य स्वागत करतो. बाबाच्या चरणी आम्ही एवढंच मागतो की सर्व धर्मांना सर्व माणुसकीचे संदेश देणाऱ्या या संतांच्या एवढंच मागतोय की आमच्या भारतीय संस्कृतीला अखंडता लाभावं ही साई चरणी प्रार्थना करतोय.
आता ही तुमची दिंडी जी देगलूरहून निघत असते, तर देगलूर ते शिर्डीच्या दरम्यान तुमचे मुक्काम किती पडतात आणि त्या मुक्कामांच्या दरम्यान तुमच्या राहण्याची आणि भोजनाची, जेवणाची व्यवस्था कोण करतं आणि कशा पद्धतीने करतं?
देगलूर ते शिर्डी पायी असताना आमचे तेरा मुक्काम पडतात आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही ते संपर्क केलेले आहोत तिथल्या सर्व समाज बांधवांनी मिळून, एकट्याने नकट्याने नाही, सर्व साई परिवारांनी मिळून या दिंडीची मुक्कामाची व्यवस्था आणि भोजनाची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था, सकाळी नाश्त्याची व्यवस्था, दुपारी मध्यभोजनाची व्यवस्था असे टोटल आम्हाला तेरा दिवस सबंध गावातील जिथे जिथे आमचा मुक्काम असते तिथे तिथे गावकरी मंडळी आम्हाला करत असतात.
या ठिकाणी उपस्थितांपैकी अजूनही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. या दिंडीच्या निमित्तानं आणि तुमच्या भक्ती, तर या संदर्भाने तुमचं मत काय असणार आहे? काय
माझं मत असंच आहे की मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेला आहे. हिंदू धर्माची संस्कृती जपणं आणि हिंदू धर्मामध्ये जे विचारधारा जा- आलेली आहे त्याच्यामध्ये मी लहानाचा मोठा झालेला आहे. मी एक साधा माणूस असून मी हे पूर्ण नियोजन बाकी सगळ्याच्या सहकार्यानं करतो, पण ही ती जी ताकद आली ती फक्त साईबाबाच्यामुळं. हा, तर मा- म- पाठीमाग साईबाबाची जी शक्ती आहे ती शक्ती अशीच राहो एवढीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करून साईबाबा की जय हो.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
घेऊन बंजारती करू बाबाची आरती, करो साईची आरती, करो बाबाची आरती. उठा उठा ओ माधव, वारो हार माधव, साई माधव, वारो हार माधव. करुणिया पीरमन पाहू गंभीर हे ध्यान, साईचे ध्यान पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई जडो चित्त तुझे बाई, चित्त बाबा बाई जडो चित्त तुझे बाई. आरती साई बाबा सौख्यदाता देवा,
.
अवतार सगुण परब्रह्म साकार अवतीर्ण झाला स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करी शिवारी प्रभु पद पावया भव भय निवारी भय निवारी आरती साई बाबा. मना निज द्रव्य सेवा तव चरणाच्या सेवा मागणे आता तुम्हा देवादी देवा देवादी देवा आरती साई बाबा. इच्छित निर्मल कोयलित सुख माधवे माधवाया कमल आपुली वाट आपुली वाट आरती साई बाबा. सौख्य दातार देवा चरण रजतरी यावा दासारी जावा भक्तारी जावा आरती साई बाबा. जय देव जय देव दत्ता अवधूता ओ साई अवधूता सोडून करता चरणी देवी माता. जय देव जय देव
वडगे साहेब.
गोपीचंदा मंदाताचे उत्तरले मामुनी वाचे जन्मनी लोकातारिले. जय देव जय देव दत्ता अवधूता ओ साई अवधूता सोडून करतो चरणी ठेवी तो माता. जय देव जय देव भेदन तत्वे हिंदू यवनांचा काही जावायासी झाला पुनर्पुनर्देही पाहिजे प्रेमाने तू हिंदू यवनानी व्यापक हवाई. जय देव जय देव दत्ता अवधूता ओ साई अवधूता सोडून करतो चरणी ठेवी तो माता. जय देव जय देव साई नाथा तत्पर मनवावे
परमाया मोहिनी जन भोजन निवावे
संकट निसावे जय देव जावे. जय देव जय देव दत्ता अवधूता ओ साई अवधूता जोडून करतो चरणी ठेवी तो.
माता. जय देव जय देव शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक धागा, पुंडलिक धागा, भाव पुंडलिक धागा. या हो या हो अवघे जन, करू बाबा श्री वंदन, साई श्री वंदन, करू बाबा श्री वंदन. गणो माने बाबा साई, धाव भाव माझे आई, भाव माझे आई, धाव भाव माझे आई. चरण डोळ्याला पाहिन रूपा तुझे, तुझे अलंकार आनंद पुरे महादेव पाहिन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसा भाव पुरुषित भाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय सकलदेव. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे बाबा हरे बाबा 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 हरे हरे. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयन्त देवा स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्नः तेनाकं महिमानसन्तु पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणास्तु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयन्त समन्त पर्या ईस्या दादा प्रार्धाद पृथिव्ये समन्त पर्यन्ताय एक राष्ट्र लोको विगीतो मरुतस्परिविस्तारो मरुतस्यावसंग्रहे आवीक्षित कामप्रिये विश्वे देवा सभासदैति श्री नारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.